आमचे वडील पण शेतकरी, आमचे आई वडील रोज शेती, आज बी शेती करतात, पण त्यांनी आमच्या शिक्षणाला जास्त महत्त्व दिलं. आम्हाला ते शिकवत गेले. मला दोन बहिणी आहे, आम्ही दोघं भाऊ आहे, पण आमच्या आई वडिलांनी आम्हाला फार शिकवलं आणि त्या शिक्षणाचा परिणाम आज असा झाला की आम्ही आज चांगल्या शहरामध्ये राहून वेल सेटल आहोत. सगळे सगळे आम्ही वेल सेटल आहोत. आमचे आई वडील पण अगदी खुश आहे. त्यांच्या मनासारखं त्यांना जसे अपेक्षित होतो तसं आम्ही, आमच्यावर संस्कार झाले आणि आम्ही घडलो. पण त्याच काळामध्ये माझ्यासोबत काही माझे क्लासमेट, माझे मित्र, वर्गमित्र शिकत होते. त्यांनी थोडंसं मस्ती, जास्त नखरे केले. शिक्षणाकडे लक्ष देण्यापेक्षा त्यांनी आईवडिलांना त्या काळात मदत करायचा विचार केला. कापूस वेचण्यासाठी किंवा मका सोंगण्यासाठी किंवा जनावरं बांध शेण काढण्यासाठी त्यांनी त्यावेळेस ते विचार केला आणि आईवडिलांनी त्यांना तसं वापरून घेतलं. समजा त्या काळात तेव्हाही शिक्षणाचं असतं तर शिक्षणच दिलं पाहिजे, संस्कार देण्याचं असं संस्कारच दिले पाहिजे. तर ते आमच्यासोबत झालं म्हणून आम्ही आज वेल सेटल आहोत सगळे. परंतु माझ्या लेवलचे, आज माझं वय 43 वर्ष आहे, माझ्या मुली तुमच्यासारख्या, माझी मुलगी 12वीला आहे. तर माझ्या वयाचे काही विद्यार्थी जे त्या काळात शिकले नाही, त्यांनी मस्ती मौज मस्तीवर लक्ष दिलं. त्याचा परिणाम आज असा झाला सर की शिकले नाही मुळे नोकरी मिळाली नाही. आणि आजकाल बिगर नोकरीला कोणी छोकरी देत नाही. ज्याला नोकरी नाही त्याला लग्न होत नाही. म्हणजे मुलीच्या वडिलाला असे अपेक्षित आहे की बाबा थोडी तरी नोकरी पाहिजे आणि शेती पण पाहिजे. तर सध्या आमच्या गावातल्या पोरांना शेती तर आहे थोडी थोडी, पण नोकरी नाही मिळाली. मग नोकरी नाही मिळाल्यावर लोक म्हणे की तू तू तुझे काय निंदायला देऊ का माझ्या पोरीला गवत काढायला तुझ्या घरात? बरोबर आहे की नाही? तू जर काही करणारच नसेल वावरात, तू हिंडशील इकडे तिकडे ही काम करेल का? तर दिल्याच नाही पोरी. तर 200 पोरं असे तुमच्यासाठी आहे पोरांनो, 200 पोरं असे आहे त्यांचे लग्न झाले म्हणजे नोकरी नाही मिळाली, नोकरी न मिळाल्यामुळं छोकरी नाही मिळाली, छोकरी नाही मिळाल्यामुळं उदासीनता आली, व्यसनाधीनता वाढली आणि व्यसनाधीन होऊन नैराश्याकडे जाऊन 15 ते 17 मुलांनी आत्महत्या केल्या माझ्या लेवलच्या. हे दिवस आपल्यावर येऊ नये. हे नुसत्या त्या 17-18 मुलांनी तर केल्या, काही 4-5 मुलांच्या वडिलांनी पण केल्या. कारण का की कार्ट नीट निघालं नाही ना, गावात दारू पिऊन मस्ती करायला लागलं, याच्या मागे हिंड, त्याच्या मागे हिंड, रिकामटेकडे कामं करायला लागलं, बापाचं आणि आईचं सुद्धा नाक खाली गेलं. म्हणून त्या आई वडिलांना पण आत्महत्या करायची वेळ आली. असे 5 उदाहरणं माझ्या गावात आहे. एका जणांनी तर इतकं प्रॉपर्टी कमवली सर पोरांसाठी, 4 मुलं आहेत त्यांना, इतकी प्रॉपर्टी कमवून ठेवली, शेत जमिनी खूप घेऊन ठेवल्या, परंतु मुलं त्या प्रॉपर्टीमुळं ते त्यांनी लक्ष दिलं नाही. आपल्याला काय करायचं, हाय बापाचं, हाय बापाचं, हाय बापाचं, आणि ते मग व्यसनाधीन झाले, गावात टुकारपणा करायला लागले. त्या मुलांच्या टुकारपणामुळे त्या बापांनी आयुष्यभर काम केलं आणि असं घर आहे, घराशेजारीच विहीर आहे. ते नंतर 80 वर्ष 85 वर्ष वय झाल्यानंतर ते वडिलांचे पाय गेले गुडघे, आणि गुडघे गेल्यामुळे ते घरात खरकत खरकतच चालायचे, ते झोपायचे खरकत. त्या पोरांनी इतका त्रास द्यायला.